ते उत्कर्ष नागरी सहकारी पतसंस्था वाई आणि बंटी बरदाडे यांच्या स्मरणार्थ भोईराज गणेश मंडळ शिरवळ यांच्या संयुक्त विद्यमाने अ, रक्तदान शिबिर येथे आयोजित केलेलं आहे. तर मी शिरवळमधील सर्व युवकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त या रक्तदान शिबिरामध्ये सह सह सहभागी व्हावे. तसेच उत्कर्ष नागरी पतसंस्था वाई यांचे बरेच उपक्रम ते दरवर्षी अ, काही ना काही तो उप- तरी उपक्रम ते राबवत असतात. त्यामध्ये बॅडमिंटन स्पर्धा, वेगवेगळ्या खेळाचे स्पर्धा. यावर्षी शिरोळमध्ये पहिल्यांदाच भोईराज गणेश मंडळ येथे त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी मी जास्तीत जास्त तरुणांना आवाहन करतो की त्यांनी शिबिरामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
मी बोलू का? अ, या ठिकाणी वाई फेस्टिवल दोन हजार चोवीसचा गेले सतरा वर्ष वाई उत्कर्ष नागरिक सहकारी पतसंस्था हा उपक्रम राबवत असते. तर या ठिकाणी आज शिरवळ इथे रक्तदान शिबिर अ, जे आयोजित केलेलं आहे, त्यासाठी आपले भोईराज गणेश मंडळ बरदाडे यांच्या स- स्मृतीप्रित्यर्थ जास्तीत जास्त युवकांनी या ठिकाणी सहभाग होऊन आपल्याला या, या ठिकाणी रक्तदानाचा लाभ जास्तीत जास्त युवक सह यामध्ये सहभाग होऊन आपण एक सामाजिक स्तर सर्वश्रेष्ठ दान रक्तदान हे आहे. तर या ठिकाणी वाई फेस्टिवलच्या माध्यमातून उत्कर्ष नागरिक सहकारी पतसंस्था यावर्षी जे चित्रकला स्पर्धा झालेल्या आहेत, विविध गुणदर्शन स्पर्धा झालेल्या आहेत, सायकल रॅली या ठिकाणी आता रविवारी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. उत्कर्ष स्त्री या ठिकाणी आपला वीस डिसेंबर रोजी होणार आहे. ग्रुप डान्स आपला या ठिकाणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे आणि जी मराठी उत्सव नात्याचा हा या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी कराड या ठिकाणी आणि शिरवळ ठिकाणी रक्तदान शिबिराचा अ, चांगल्या पद्धतीनं अ, सुरू आहे. जास्तीत जास्त उत्स्फूर्तपणे लोक या ठिकाणी सहभाग होत आहे आणि आपण आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या हेतून प्रत्येक नागरिक किंवा प्रत्येक युवक या ठिकाणी रक्तदान देत आहे. आणि या ठिकाणी आम्ही आमच्या ज्या आता रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करून एक उत्कर्ष नागरिक सहकारी पतसंस्था आणि भोईराज गणेश मंडळ तसे बरदाड यांच्या स्मृतीप्रित्यर्थ जे हे कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, त्याचा या ठिकाणी स- जास्तीत जास्त आपल्या समाजासाठी लाभ होईल एवढे मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
बोल.
बोला.
कॉम्प्लीट बघू जरा काय.
शेवाचं.
जय.
नमस्कार. अ, वाई फेस्टिवलचं यंदाचं सतरावं वर्ष आहे आणि या अ, वाई फेस्टिवल अंतर्गत आपण जे रक्तदान शिबिर अ, भरवलेलं आहे, त्यात आम्हाला शिरोळकरांचा चांगला सहभाग याच्यामध्ये त्यांनी दिला आहे. त्याबद्दल मी शिरोळकर वासियांचा आभारी आहे. समाजाप्रती काहीतरी काम करावं या हेतूनं जे सहकार्य मिळते, त्यामुळं आमच्या आनंदात आनंदामध्ये द्विगुणित वाढ झालेली आहे.
भोईराज मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्यांचं सहकार्य आम्हाला चांगल्या प्रकारे मिळाल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. यंदाच्या वर्षी आपण स्मरणिका काढलेली आहे. मागील वर्षी ज्या सहाशे अडतीस जणांनी रक्तदान दिलं त्यांची आपण या स्मरणिकेमध्ये नोंद घेतलेली आहे आणि या स्मरणिकेमध्ये नोंद घेऊन आपण ही स्मरणिका प्रत्येकाला देत आहोत, ज्यामध्ये मागील वर्षी जो वाई फेस्टिवल झाला त्याच्या सगळ्या नोंदी याच्यामध्ये आहेत. ज्यांची चित्रकला स्पर्धा, बॅडमिंटन स्पर्धा या किंवा रक्तदान ज्यांनी केले, ज्यांचे नंबर आले, तर या या यामध्ये त्यांचा सहभाग घेतलेला आहे, त्याची नोंद घेतलेली आहे आपण आणि त्याचं वाटप आपण शिरवळमध्ये करत आहोत. रक्तदात्यांचे मागील वर्षी ज्यांनी किंवा आतापर्यंत ज्यांनी रक्तदान केलं त्यांचं मी भोईराज गणेश मंडळ आणि उत्कर्ष नागरिक सहकारी पतसंस्था यांच्या वतीने आभारी आहे. धन्यवाद.